नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार आकाशामध्ये सत्तावीस नक्षत्र असतात, त्यामध्ये पुष्य नक्षत्र हे सर्वात शुभ नक्षत्र मानले जाते. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा म्हणून राजा मानले जाते आणि ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तर तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. तर मैत्रिणींनो, दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा उद्या आहे, म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि उद्या आहे गुरुवार. तर हा गुरुपुष्यामृत योग कधी लागणार आहे, कधी संपणार आहे ते आपण बघूयात. तर सूर्योदयापासूनच सुरू होणार आहे, ते दुपारी तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर म्हणजे सकाळपासून ते चार वाजेपर्यंत असणार आहे. परंतु आपल्याला बा वातींच्या बारा वातींच्या ज्या काही सेवा करायच्या आहेत तर त्या पहिल्या दिवशी पुष्य नक्षत्राच्या योगावरतीच करायच्या असतात. तर आपण काय सेवा करायच्या ते बघूयात. मैत्रिणींनो, पुष्य नक्षत्र हे चारच्या दरम्यान संपणार आहे. आता आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आपल्याला बारा वातींच्या सेवा ही चोवीस दिवसाची सेवा करायची असते. कुठलीही सेवा श्रद्धेने केली तर त्याचा अनुभव आपल्याला नक्कीच येतो. तर आता ही सेवा करताना असे म्हणतात की सांगितले जाते की चांदीचीच निरंजनी असावी, परंतु आपल्याकडे जी पण निरंजन असेल, चांदीची नसेलच तर आपण कुठलीही घ्यावी. आपल्याकडे काही नसेल तर आपण पंती घेतली तरी देखील चालेल. आपल्याला यासाठी शुद्ध गाईचे तूप लागणार आहे. ही सेवा कोणीही करू शकते, फक्त विटाळ, सुतक आणि पिरियड्स असेल तर ही सेवा करता येणार नाही. पिरियड्स असेल तर आपण घरातील इतर व्यक्तींकडनं ही सेवा करून घ्या. तर आता आपल्याला कुठल्याही स्तोत्राचे कुठल्या कुठ कोणते स्तोत्र या दिवशी पठण करायचे आहेत ते बघूयात, कुठल्या सेवा करायच्या आहेत ते बघूयात. तर त्यामध्ये आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसुक्तम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. तर हा गुरुपुष्यामृत योग गुरुपुष्यामृत योग आहे, तर या दिवशी आवर्जून आपण या सर्व सेवा कराव्यात. म्हणजे हे सर्व मंत्रस्तोत्र आपण आपल्या घरात पठण करायचे आहे. गुरुवारी पुष्यामृत योग आहे आणि गुरुवारी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील सेवा करतो. तर या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता ज्यांना ही चोवीस दिवसांची सेवा करणे शक्य होत नाही म्हणजे तर पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन वात, चौथ्या दिवशी चार वात अशा क्रमशः बारा वाती लावायच्या आहेत. तर तेराव्या दिवशी बारा वात येते, चौदाव्या दिवशी अकरावी वात येते. तर अशा चढता क्रम उतरता क्रम याप्रमाणे या वाती आपल्याला लावायच्या आहेत. तर त्यानंतर पहिल्या दिवशी सेवा झाल्यानंतर जे निर्माल्य ते जे निर्माल्य आहे ते काढून मग आपल्याला दुसऱ्या दिवशी पुन्हा सेवा करायची आहे. याप्रमाणे आपल्याला ही सेवा करायची. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो. तर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण या दिवशी आवर्जून करा. आता आपल्या घरात मैत्रिणींनो, आपल्या घरात आपण जेवढे जास्त मंत्र स्तोत्र पठण करू, म्हणजे आपल्या घरात जेवढे जास्त मंत्र स्तोत्र पठण केले जातात तर तेवढे जास्त जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते. तर आणि घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते. तर जेवढे शक्य होईल तेवढ्या जास्त सेवा मंत्र स्तोत्र आपण तुम्ही तुमच्या घरामध्ये पठण करा. या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचे पठण देखील करायचे आहे. आणि या सर्व से सेवा तर आपण करणारच आहोत, पण या सर्व सेवेंसोबत आपल्याला आपल्या गुरूंचीही सेवा या दिवशी करायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सुक्तम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची. तसेच या दिवशी विष्णू सहस्त्रनाम नामाचे पठण आपल्याला करायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचे पठण देखील या दिवशी करायचे आहे. आता या सर्व सेवा एकत्रितपणे करणं शक्य होणार नाही, तर त्यामुळे जसा वेळ मिळेल तसा आपण या सेवा कराव्यात. तर अशा प्रकारे तुम्ही जसं तुम्हाला जमेल तशा प्रकारे या सेवा करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.